होय वा.
काय ग?
अहो तुम्ही आयफोन घेताय का नाही मला?
ये जेवायला.
जेवायचं नाही म्हणा, तुम्हाला आयफोन घेताय का म्हणते मी.
आयफोन?
हा.
माझं एक काम ऐकावं लागेल.
हा काय सांगा सांगा, तुमचंच ऐकत आले जन्मभर, अजून बी तुमचंच ऐकते. सांगा मला सांगा.
भाव आता जनावर घराकडे न्यायला येणार आहे.
जनावर?
हम्म.
नाही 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 नाही.
माझं ऐक आधी.
हा.
जनावर न्यायला घराकडे यायचं आहे.
हम्म.
न्यायची ती जनावर नेऊ दे.
हम्म.
तुला एक लाख रुपयेचा आयफोन मी घेणार.
हम्म. एका लाखाचा?
हम्म.
आणि ज्यादा घ्यायचं नाही?
एक लाख रुपये जी चांगला भारीतला येईल ती रगील मोबाईल तुला घेणार.
बर हा.
आयफोन.
हा पण आज आता जातानाच घ्यायचा मग आधी.
हा
आधी जातानाच घ्यायचा आता.
हा बघ, आधी शेरड करड जनावर जाऊ दे घरी.
हम्म. हं.
हा बघ, अजून काही पैसे बसवले नाही, जाऊ मुरुम सगळं पडलाय. आता ही मागं पेंटिंगला जागा पडले, पडून मरू दे आता.
हा पडू दे. हा.
पण आता शेरड जनावर व्यवस्थित घराकडे नेऊ लाग आम्हाला. तू पण सर गुन्ह्या गोविंदानं. आणि मी तुला एका लाखाचं नवं किती पाहिजे तेवढा मोबाईल आयफोन घेणार. अगं बायकोसाठी नाही म्हणजे काय ग, बायकोसाठी काय पण.
बायकोसाठी काय पण होय, पण तुम्ही मला फसवलं.
हम्म.
तुम्ही निश्चित जनावरे घरी नेण्यापुरती तर नाटकं केली, तर माझ्या एवढं कोण सकट वाईट नाही बघा, तुम्हाला सांगितलं नाही माणसात.
हा बघ, मी तसा फसवणारातला माणूस नाही, मी रिअल माणूस आहे.
हा
जे आहे ती स्पष्टपणे परखडपणे मांडतो.
हा आणि खोटं झालं तर?
हा बघ, अजून परशी आहे, मुरुम भरायचं राहिलाय.
हम्म. हा.
आणि मग ही तर दोन गोष्टी बाहेर येते काय पाहिजे.
हम्म. मग ते बाहेर आहे बरोबर आहे. आव पर तिकडे गेले परत मला इकडे येता येत नाही ना. तुम्ही असा प्लॅन करचाल, मी आम्हाला तिकडे जनावर सोडून नेऊन तिथं मला ठेवणार, आणि इथं तुम्ही फरशी बसून घेतल्यावर डोंबला करायचं का? म्या आयफोन बी गेला, फरशी बी गेला आणि मुरुम बी गेला, म्हणजे सोनं बी गेलं, सगळं हातात हवं तेवढं बी गेलं, माझ्या नशिबातलंच गेलं.
नाही हा बघ पूजा, घरात किरकिर करणं चांगलं नाही. आपली लेकरं बाळ तकडं वाट बघत बसलेली.
बरोबर आहे, लेकरं बसलेली वाट बघत, पण मला आयफोन घेतला पाहिजे.
बापू आजारी पडलाय, बापू आजारी पडलाय. त्या मुलं आपली बा आबा आबा करती ती, ताय ताय करती ती. अगं आपण आता लेकरा बाळात हाय किती दिवस झालं.
नाहीच की तीन चार महिने झालं, पण केला तर पाहिजे ना तुम्ही मला. नाही तुम्ही फसवल्यावर काय करायचं?
नाही नाही, मी आम्ही फसवत नाही.
हा धोका द्याचाल मला.
हा बघ, तुला कोणी किती बी धोका देऊ द्या, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
हम्म.
भिवू नको,
भिऊ नको आणि बाबा संग गुलू गुलू गप्पा.
भिवू नको, मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे.
होय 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 होय.
बराबर आहे, मी म्हणत नाही तुम्ही ही आहे, पण मला काय घेतला तर बरं आहे, नाही तर भावाचं ऐकून नाही ना आता घेऊन परत घेऊ.
मग
तुम्ही घरी जाऊन किती दिवसात मोबाईल घेणार तेवढा सांगा मला.
घरी गेल्यानंतर दोन ते तीन दिवसात मोबाईल घेणार,
हम्म. आणि नाही घेतल्यावर?
शंभर टक्के घेणार आहे.
आणि नाही घेतल्यावर?
शंभर नाही घेतलं तर आम्हाला घरात राहू देऊ नका बस का.
हा बर, बघा तोंडाने बोललाय तुम्ही, तोंडाने बोललाय, परत म्हणणार का नाही बोलला म्हणून.
हा हा हम्म.
हम्म, आता ठरलं, तुम्ही नाही मला मोबाईल घेणार, नाही त्या घरातनं बाहेर काढणार तर माझं मी नाव नाही सांगणार मी.
बघ, एकदा मनुष्य निघून गेल्यानंतर पुन्हा मनुष्य भेटतो का?
हम्म. मग तीच म्हणते, तुम्ही एकदा वचन दिलेलं परत नाही वचन पूर्ण केल्यावर करणार का?
मला सांगते, मोबाईल मिळेल, गाडी मिळेल, बंगला मिळेल, संपत्ती मिळेल, पण माणूस मिळतोय का?
मग मी तीच म्हणतेय तुम्हाला.
म्हणून बघ, माझ्या डोक्यानं चाल, माझ्या डोक्यानं चालले का तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात?
होय होय, खावा खावा.
ये चकुऱ्या खा. आणि ते भावाच्या भावाच्या अजिबात माझ्या नादाला लागायला, माझ्या नादाला फक्त लागायला,
हा. भाऊ भाऊ आधीच आगाव येते आहे का नाही?
माझ्या नादाला फक्त लागायला. मी तुला काय कमी पडू देत नाही आयुष्यात, तुला कमी पडू देत नाही.
होय, तुमच्यापाशी नाहीच गबाळ, गबाळ नाही.
हा बघ, तुला कानातलं गीत म्हणलं तर घेतलं ना.
मोडलं कानातलं, अगा अगा कानातलं मोडलं तुमच्या भाऊजाईनं.
हा बघ, तेव्हा तुला कानातल्या कानातलं म्हणजे तुला घेऊन घेऊन दिलं ना सांग.
हा घेतली की.
मग आता तू आयफोन आयफोन करते तर आयफोन घेणार मी तुला.
आता कधी दहा महिन्याने घेताय का दहा वर्षाने घेताय, पण तीन दिवसात नाही घेणार तर तुम्हाला त्या घरातनं बाहेर काढणार म्हणजे काढणार बघा.
माणसाच्या
तुम्ही तोंडानं बोललाय मला.
पण घरातनं बाहेर काढायची मी वेळ येऊ देत नाही. तुला मोबाईल आणणार म्हणजे आणणार.
हम्म.
एक लाख म्हणजे काय रे तुम्ही
काय नाही ना तुमच्यासाठी.
तुझ्यासाठी काय बा,
हम्म. तीच म्हणते तुम्ही वचन दिलंय शब्द.
जिथं तिथं तुझीच चर्चा झाली पूजा.
होय होय, चर्चा होणारच आहे माझी.
सोनं नाही मिळालं पण मला भेदर नाही, पण तुला आरशात तोंड बघायला आयफोन मिळाला.
हं. हम्म. असू द्या, अजून मिळालं नाही, मिळालं तेव्हा मी बस सांगील, मिळालच नाही. काय म्हणते ते गावात गाव, बाजारात गाव आणि घरीच पुरण वाटून काय उपयोग आहे का?
अग अग तुला नवऱ्याची साथ असताना तुला जगात
हे नवऱ्याच्या आज आतापर्यंत नवऱ्याची साथ नाही, ह्याच्या पुढं काय माहिती.
मग कानातलं घेऊन घेतलं.
आयफोन घेतला तर बरंच झालं, आणि नाही घेणार तर तिघांना बी घरातनं बाहेर काढायची ही ताकद अजून ह्या पूजेच्यात हाय, गेली नाही ताकद वाय अजून. हा. परत म्हण ना का, परत म्हणली पाहिजे ते ह्या पूजीसारखी इडी या जगात तर बाय नाही. हा.
अगं तुला घेणार म्हणजे घेणार, मी फसवणार माणूस नाही.
हम्म, फसवणार नाही, पण अजून फसवलं तर फसवलंयच, पण ह्याच्या पुढे नाही फसवावं एवढंच करा तुम्ही. हा, फसवलं तर तुम्हाला बघा काहीच खरं नाही.
लय दिवस झालं, बघ लय दिवस झालं तुझ्या अपेक्षा भंग झालाय.
हा.
तुझ्या ज्या मनासारख्या गोष्टी होत्या त्या घडल्या नाही त्या.
हम्म.
सुदैवानं ती माझं दुर्दैव आहे, मी मान्य करतो.
हा. हम्म.
पण तू आयफोन जी म्हणली आहे का ती आयफोनात मी मात्र सकारात्मक भूमिका घेतलेली आहे.
हं.
आणि बाईक मला हो रेडमीचाच मोबाईल आहे पंधरा हजाराचा, पण बायकोसाठी लाखाचा मोबाईल घेणार.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रेम खरं कुणाचं आहे, तुझ्यावर आहे का माझ्यावर? बघ
तुमच्या माझं आहे, माझं तुमच्यावर आहे, पण तुमचं माझ्यावर आहे का नाही आता ही मोबाईल वरनच आपल्याला कळल. हा मग प्रेम असलं माझ्यावर तर तुम्ही मोबाईल घ्याचाल, नाही तर मोबाईल घेत नाही म्हणा. तुमचं भावावरच प्रेम आहे म्हणा.
अगं त्या पुन्हा मोबाईल आयफोन घेत नाही पण तुला घेणार फक्कडीला.
हा होय होय, फकडीला घेईल तेव्हा घेईल, अजून घेतला तर नाही. काय खरं आहे का खोटं आहे का माहिती, का नुसतं घरी जास्त नाटकं त्यांची का माहिती.
नाही अजिबात नाही.
नाटकं तर केले तर माझे इतकं वाईट नाही एवढं ध्यानात ठेवा तुम्ही.
अगं आम्हाला घरात ठेवूच नको,
हा मग तेच सांगते तुम्हाला.
सगळं घर तुलाच. मग
होय होय,
काय बेरी आहे तू
कवा जाय जरा जनावर आता उन्हाची जनावर नाही तिथे काय,
जरा हिरवा नाही फक्त फुगवणी.
पण आधी काय ना फुल फुल फुलाची पाकळी तर पाहिजे हातात माझी, इथनं जनावर हलवायच्या आधी. आ
हा बघ सगळं ही सगळी जनता तुझीच आहे.
काय माझं काय आहे इथं?
करड तुझी, शेरड तुझी, मसर तुझी, आम्हाला काय ना
हा आव शेरड करड माझी हाय म्हणताय, अन परत हे फाकड्या जाय दे, आईनं कमवून ठेवले ते, बापानं कमवून ठेवले ते, भाऊ नाचत उड्या मारतच येतोय तिथं, मग काय करायचं?
त्याचं काय काय
हा त्याचं काय ऐकायचं आहे? बाबा तर ऐकत आला या, आणि त्याचं काय ऐकायचं म्हणायचं? काय आहो तुम्ही बोलताय काय, तुम्हालाच पटलं पाहिजे. ग मला काय टेन्शन देऊ नका. तुम्हाला न्यायची असली तर मी नेऊ लागते, पण मला आयफोन दोन ते तीन दिवसात घेतला पाहिजे, म्हणजे घेतलाच पाहिजे.
शंभर टक्के
नाही घेणार तर माझ्या एवढं काय वाईट नाही बघा.
भिवू नको, मी आहे तुझ्या पाठीशी.
एवढं तुम्ही देवासारखं मला काय बोल नका. हं देव करून धावतो, तुम्ही काय अजून करून धावलं नाही मला कुठला शब्द.
अग नवरा हनुमान सरकार अजून जिवंत आहे तोपर्यंत तुला काय कमी
हम्म जिवंत असून का करायचं आहे व? आ माझ्या मनासारखं एक शब्द होत नाही. जिवंत असून काय? तुम्ही आयफोन घेतला तर बरं आहे, नाहीतर माझ्या एवढं वाईट कोण नाही बघा. पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही सोनं घेत नाही, आयफोन घेत नाही, मग करताय नेमका तुम्ही काय? आ भावाला तीन वर्ष दोन वर्ष झालं मोबाईल वापर, तेव्हा म्हणला भावाला आयफोन वापरतोय म्हणून. आ मला पाहिजे आयफोन. आपण दोघं निमा निमा वापरू, आज दुपारपर्यंत मी, दुपारपर्यंत तुम्ही, असं वापरू बस का. पण आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजेलच मला. नाही पाहिजे नाही तर दिला तर बघा तुम्ही, माझे एवढं वाईट नाही बघा तुम्हाला.
सारखं टकोरीला या पया आ मुरुम टाकून दिली नाही, फरशी टाकून दिली नाही, तुला आयफोनच घेत नाही. पुन्हा मी तिथनं बोंबालती या ना. आ नवऱ्याचा माझा इसार करती म्हणती.
मग घे- मी घेतो बोलवून.
अगं तुझ्या नवऱ्याचा इसार का करायला?
ए
माझा मोबाईल फुटलाय, तुला काय नेट आहे? तू वीस हजाराचा मोबाईल घेऊन बसली नवऱ्याचा बळकून. आ हम्म जाऊया, पण आधी मोबाईलचे पैसे तर निम हातात द्या माझ्या, नाहीतर तुमच्या काय भरोसा नाही माझा.
भावाला घेतो बोलवून, मग जाऊया आता.